नमस्कार, तर आज आपण एक वाटी रवा आणि एक वाटी पोह्यांपासून मस्त मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असे डोसे बनवणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी इथे एक वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठी आपण जे पोहे वापरतो तेच पोहे इथे घ्यायचे आहेत. पोहे सुरुवातीला 1 ते 2 पाण्याने इथे आपण स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर यामध्ये त्याच वाटीने एक वाटी इथे मी जाड रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल जाड किंवा बारीक कुठलाही रवा वापरला तरीही चालेल. पाव वाटी यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आता व्यवस्थित असे आपण मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे. पुन्हा चमच्याने व्यवस्थित असं ते मिक्स करून घेऊ. रवा आणि पोहे अगदी व्यवस्थित असे भिजेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी इथे वापरायचं नाही. अजून थोडंसं मी यामध्ये पाणी घालते. तर हे पहा, रवा आणि पोहे अगदी व्यवस्थित असे भिजलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता यावर झाकण ठेवून साधारण 10 मिनिटांसाठी आपण हे मिश्रण असंच झाकून ठेवू. तोपर्यंत आपण लगेच चटणी बनवायला घेऊ. 3 ते 4 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता, कितपत तिखट आवडतं त्याप्रमाणे. थोडीशी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अगदी अर्धा चमचा यामध्ये मी लिंबाचा रस घालते. यामुळे चटणीला अगदी मस्त अशी टेस्ट येते. चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून आता आपल्याला हे मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर तयार केलेली चटणी आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता, किती घट्ट किंवा पातळ हवी त्याप्रमाणे. आता हिला आपण वरून तडका देणार आहोत. तर इथे मी तेल चांगलं गरम करून घेतले, त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं घातलंय. जिरं मोहरी छान तडतडले की म्हणजे खमंग अशी फोडणी बसते. तर हा तडका आता यावरून घालून घेऊ आणि व्यवस्थित अशी चटणी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली चटणी छान अशी तयार झालेली आहे. आता हे साईडला ठेवून देऊ आणि पुढची कृती पाहू. तर इथे आपलं मिश्रण देखील 10 मिनिटांसाठी अगदी व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता हे भिजलेलं सर्व मिश्रण आपण एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण आपल्याला हे पूर्ण असं वाटून घ्यायचं आहे. तर सर्व मिश्रण मी या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. हवं असेल तर तुम्ही 2 बॅचेसमध्ये सुद्धा हे वाटून घेऊ शकता. तर यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालते, जास्त पाणी घालायचं नाही आहे, अगदी थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, सर्व मिश्रण मी एकदम बारीक स्मूथ असं हे वाटून घेतलेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं हे एकदा मिक्स करून घेऊ. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, यापेक्षा जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील बनवायचं नाही आहे. अशाच कन्सिस्टन्सीचं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आपलं बॅटर अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये अगदी पाव चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. अगदी छोटा पाव चमचा इथे मी खाण्याचा सोडा घातलेला आहे, जास्त देखील घालायचा नाही. सोडा घातल्यानंतर अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि लगेच आता आपण डोसे बनवायला घेऊ. त्यासाठी एक पॅन इथे मी गरम करायला ठेवला आहे. पॅन चांगला कडकडीत असा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर साधारण 1 ते 1.5 चमचा मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. 1 ते 2 चमचे यावर आपल्याला आता हे बॅटर घालायचं आहे आणि हलकंसं आपण हे पसरवून घेणार आहोत, जास्त पसरवण्याची गरज नाही. हे पहा, आणि लगेच याला जाळी पडायला सुरुवात होते. पॅन जर चांगला कडकडीत गरम असेल तर पटकन डोस्यांना जाळी पडते. ही एक छान ट्रिक आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकता हळूहळू मस्त अशी जाळी पडायला लागलेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा, एक साईड छान मस्त असे हे भाजून घेऊ आणि पलटी करून दुसऱ्या साईडने देखील अगदी व्यवस्थित असं आपण भाजून घेणार आहोत. तर दोन्ही साईडने मी इथे हा डोसा छान असा भाजून घेतलेला आहे. तयार झालेला डोसा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने मी उरलेले सुद्धा डोसे तयार करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असे आपले हे डोसे बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.